हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. बऱ्याच दिवसातनं मी एवढ्या लवकर व्हिडिओ स्टार्ट केला आहे. साडेसातला उठले आणि साडेसातलाच लगेच कॅमेरा पण चालू केला. म्हणलं आज सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंतचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. रात्री हॉटेलवरून यायला उशीर होतो आणि जवळजवळ बारा एक पण वाजतात झोपायला, त्यामुळे आठ तासाची झोप घेणं ही आवश्यक असते. त्यामुळे कधी कधी सात वाजतात, कधी साडेसात वाजतात. सात साडेसातच्या दरम्यान मी उठून जाते. पहिल्यांदा उठल्या उठल्या छान असं गरम पाणी करायचं एक ग्लासभर आणि ते गरम पाणी घेऊन हॉलमध्ये येते. त्यानंतर ना हॉलची खिडकी उघडते, छान गार हवा येते आतमध्ये आणि व्ह्यू पण एकदम भारी दिसतो. मग शांतपणे बसून पाणी प्यायचं, गरम पाणी एक ग्लासभर तरी फिक्स आहे माझं उठल्या उठल्या गरम पाणी. खूप दिवस झालं माझ्याला सवय लागलेली आहे ही. मग आद्या पण झोपली होती की कधी कधी जिमला जातो या टाईमला किंवा जिमसाठी आवरत असतो, त्याच्यामुळेच मी उठते, त्यांना अलार्म लावलेला असतो त्यामुळे, नाहीतर कधीच जाग येत नाही मला, कारण एवढा संध्याकाळी कंटाळलेला असतो ना उशिरा झोपल्यानंतर ना. आज बऱ्याच दिवसात आम्ही हॉलमध्ये झोपलो. असं छान वाटतं हॉलमध्ये झोपायला, छान रंगीबेरंगी सगळ्या अंथरून टाकलं होतं आणि छान हॉलमध्ये झोपलो होतो. फक्त एकच कमी होते ती म्हणजे आता टी व्ही नाही आहे आमच्याकडे, नाहीतर रात्री आम्ही छान असं आद्यासाठी छान फिल्म लावली असते, जंगल बुक वगैरे, आणि मस्त टी व्ही बघत बघत झोपलो असतो. रात्री आम्ही हॉटेलवर गेलो नव्हतो, त्यामुळे दोघीच होतो घरी रात्री. आणि इथलं सगळं तसंच आद्या झोपली होती त्यामुळे आवरता येत नव्हतं, म्हणलं बेडवरचं आवरावं. आणि बेडवरती खूप पसारा होता, त्यासाठीच आम्ही रात्री बेडवरती झोपलो नव्हतो, कारण तो पसारा आवरायचा इतका कंटाळा आलता, म्हणून नवीन हातरून टाकलं हॉलमध्ये आणि हॉलमध्ये झोपले. मग बेड बेडवरचं आवरायला आले. तर ही बेडशीट जवळजवळ पाच वर्ष पुराणी आहे, पण मला हीच आवडते. दुसरी आहेत माझ्याकडे नवीन एक दोन बेडशीट, पण मला ती यूजच करू वाटत नाही. जरी टाकल्या मी ते दोन दिवसात लगेच काढते आणि पुन्हा हीच टाकते, कारण किती जुनी झाली आहे तरी तीच आवडते. पण आता बदलणार आहे, छान छान नवीन बेडशीट घेणार आहे. तेवढ्यात आद्यासुद्धा उठली होती, मग तिच्यासोबत वेळ घालवायला गेले, कारण नाहीतर ती लगेचच रडायला सुरुवात करते. चार पाच दिवस झाला आजारी आहे, त्यामुळे ती उठल्यापासून ती झोपेपर्यंत किरकिरतच घालत असते. त्यामुळे जास्तीत जास्त तिच्यासोबत वेळ घालवायचा प्रयत्न करते, जेणेकरून तिची चिडचिड होणार नाही आणि ती रडायला सुरुवात करणार नाही त्यासाठी.
मग इकडे आंघोळीसाठी पाणी गरम करायला ठेवायचं होतं पातेल्यामध्ये, तेच करायला आले, कारण माझ्याकडे ना सोलार आहे ना गिझर आहे ना हीटर आहे. आणि हीटरची मला खूपच भीती वाटते, जे की पादलीत सोडतात ते कांडी त्याची, कारण करंट वगैरे लागू शकतो. मी खूप केसेस ऐकलेले आहेत आणि मला ते हँडल पण करता येत नाही, त्यात आद्या पण असते घरात, त्यामुळे मला ते यूजच करायचं नसतं. मला गॅसवरतीच पातेलं ठेवून पाणी गरम करायला बेटर वाटतं. मग इकडे पातेल्यात पाणी भरतं तोपर्यंत म्हणलं भांडी मांडून घ्यावी जी रात्री धुतली होती ती. आधीच शारचं पाणी आहे, कितीही चांगली भांडी घासली तरी शारचे डाग पडतातच. आणि जर तशीच ओली भांडी फळीला मांडली तर ते सगळे टिपके खालच्या डब्यांवर पडतात आणि सगळं शार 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 असं दिसू लागतात. भांडी मांडून घेतली, पाणी तापायला ठेवलं. त्यानंतर ना आंघोळ केली, माझी आंघोळ झाली, आद्याची आंघोळ झाली, मी एक्सरसाइज करते, ते सगळं झालं व्यवस्थित. आणि गॅलरीत आले, झाडलोट झाली होती तरी गॅलरीत बघा दहाच मिनटात पुन्हा जे ऊस गेल्यानंतर ना जे काजळीच पाचट वगैरे जाळतात त्याची काजळी आली होती ती झाडली, एकदम काळी काळी असते आणि पायाला लागली की सगळं काळंच घर होऊन जातं. ती झाडले. त्यानंतर ना कपडे वगैरे सुकत घालायला घेतले. आज काही जास्त कपडे नव्हते, रोज धुते मी जे पडतात ते, त्यामुळे जास्त कपडे नव्हते आजची, एकदम दोन तीन कपडेच होते, ते सगळे धुवून घेतले. आणि कचरा भरपूर साठला आहे बघा त्या निळ्या पॉलिथिनमध्ये, तो पण मला जाळायचा होता. छान असं क कपडे वगैरे वाळत घातली. त्यानंतर देवपूजा करायला आली, छान जपमाळ जपली स्वामींची, सगळं आवरलं, हॉटेलवरती गेलो आणि हॉटेलवरची तरकारी आणायची होती, म्हणजेच भाजीपाला. त्यासोबत मला घरीसुद्धा भाजीपाला आणायचा होता. बरेच दिवस झालं मसाले भात खाल्ला नव्हता, गवारीची शेंग असलं सगळं खाल्लं नव्हतं, शाकभाज्या म्हणतात त्याला, कारण हॉटेलवरती असतो, हॉटेलवरती कसं सगळं पनीर सारखी शेवभाजी अक्का मसूर ते सगळंच असतं. त्यामुळे म्हणलं चला ह्या आज ह्या भाज्या घ्याव्यात. त्यानंतर ना किराणा पण थोडाफार संपला होता, सगळंच माझं घरातलं काही संपत नाही, पण थोडंफार जे संपलं होतं ते आणायचं होतं. मग तिथे आणायला गेले. विकी हॉटेलचा बाजार भरत होता आणि मी आपल्या घरातला, यावेळेस मी कडधान्य वगैरे घेणार होते, जेणेकरून ते शिजवून खाण्यासाठी चांगले असतात. सकाळी ब्रेकफास्टमध्ये मग चवळी आणि मटकी घेतली. इकडे मॅगी दिसत होती पण अजिबात घेतली नाही, कारण मॅगी खाऊ वाटते घरात असली की. हॉटेलवरती आले, आज हॉटेलवरती शेवग्याची शेंग, भाकरी, दही, भात, त्यानंतर ना ठेचा, लोणचं, शेंगदाण्याची चटणी असं सगळं मस्त असं सात्विक जेवण घेतलं होतं आणि पोटभर जेवण केलं. मी जेवण केल्यानंतर ना विकीला जेवायला वाढलं आणि मी बसली विकीच्या जागेवरती म्हणजे काउंटरवरती. आणि खूप गरम होते आता, गरमी एवढी भयंकर वाढली आहे ना की सहनच होत नाही आहे. तर हा जो बाजार घेतला होता, भाजीपाला घेतला होता, हॉटेलमध्ये घरी फ्रीजमध्येच ठेवला होता. संध्याकाळी चार वाजता येताना घरी आणला. तर बघा मी कैरी पण आणली होती, तिथे लोणच्याचे आंबे आंबे विकायला होते, सो मी त्यातली एक कैरी टेस्टसाठी आणलेली आहे. त्यानंतर बीट, गाजर, आता डाईट करायचं म्हटल्यानंतर हे सगळं तर आणावंच लागणार आहे, मग ते सगळं आणलं. तर काय काय आणलं मी तुम्हाला पुढे दाखवेलच. आता ती निवडानिवडी करायची होती, पण आज सकाळीच माझ्या सासूबाई आलेल्या आहेत, ज्या की भाजीपाला वगैरे असलं की त्या निवडून देतात माझं सगळं.
तर बघा खूप सारी काकडी आणली होती, मेथीची भाजी ताजी ताजी मस्त अशी आणली होती. त्यानंतर काकडी आणली होती कारण डाईटसाठी काकडी खूप महत्त्वाची असते. भेंडी आणली होती कारण भरलेली भेंडी मला खायची होती, गवारी खायची होती आणि मसाले भातासाठी हे आणल्या होत्या वाटाण्याच्या शेंगा. हे सगळं आणलं तर हे सगळं मला फ्रीजमध्ये ठेवायचं होतं. मी काय बिना निवडताच गवारी वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे, कारण सासूबाई नंतर थोड्या वेळाने ते निवडणार आहेत. त्यानंतर मला कोथिंबीर आणि हिरवी मिरची माझ्या हॉटेलवरच राहिलेली आहे, तर ते आता मला उद्या आणावी लागेल. तर बाकी सगळं आणलेलं आहे, जवळजवळ मला हे खूप दिवस पुरेल. त्यानंतर किराणा आणला होता, तो पण लगे हात म्हणलं लावून घ्यावा, कारण मी किराणा आणायला पिशवी पण नेली नव्हती, त्यामुळे तिथं जे त्यांच्याकडे पोतं होतं त्यातच मला हे सगळं भरून आणावं लागलं. माझा पूर्णपणे किराणा काही संपत नाही, क एक दोन गोष्टी संपतात, मग त्या एक दोन गोष्टींसाठी मी जाते आणि खूप सारं काय काय घेऊन येते. तर काय काय आणले ते पण बघा. मी बघत होते जे जे मी आणले ते ते व्यवस्थित आलं आहे का. कधी कधी असं होतं की बिल पण होतं, आपण घेतो पण ती वस्तू तिथे विसरून राहते. बघा इथं साबण आणलेले आहेत अंगाचे, कपड्याचे, भांड्याचे, कोलगेट आणलेले आहे, शिल्लक असताना सुद्धा आणलेले आहे, आद्यासाठीचा सोप, त्यानंतर ना बेबी पावडर आद्यासाठीची जी की आम्ही सुद्धा यूज करतो. मॉइश्चरायझर ऑलरेडी आहे पण आपलं स्पेअरला असावं म्हणून आणलेलं आहे. Falooda buy one get one होता ते आणलेलं आहे. चहा पावडर, कॉफी, बिस्किट पुडे असं भरपूर वरचंच आणलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितलं मी कडधान्य घेतलेले आहेत दोन्ही, ते गुळाची पावडर जे की आद्या शिऱ्यामध्ये खाते किंवा कोरडी पण खाते. त्यानंतर ना आद्याला फेवरेट शिरा, हे सगळं आणलं. आणि मी एकदमच सगळं जो किराणा असतो ना एकाच डब्यामध्ये भरून ठेवते, वेगवेगळीकडे काहीच भरून ठेवत नाही. वेगवेगळीकडं फक्त साखर आणि तांदूळ असते माझ्याकडं, नाहीतर बाकी सगळं एकाच डब्यात असतं. कारण जेणेकरून मला ताप पडू नये शोधायचा की कुठल्या डब्यात काय आहे. एकाच डबा उघडला की सगळं व्यवस्थित भेटून जातं, जास्त डबे चापसायला लागत नाही, त्यामुळे मी एकाच डब्यामध्ये सगळं भरते. आद्याचा पूर्णपणे शिरा भाजलेला संपला होता, सॉरी रवा भाजलेला संपला होता. रवा जर भाजून ठेवला ना तो खूप दिवस टिकतो आणि जेव्हा जेव्हा करायचा असेल मला तेव्हा लगेचच केला की होऊन जातो, म्हणजे इझी पडतं सगळं. त्यामुळे आधीच मग भाजून ठेवते छान तुपामध्ये. तोच चाळून घेतला, लास्ट टाईम चाळून नव्हता घेतला कारण तो म्हणजे मला काही दिसतच नव्हतं त्याच्यामध्ये जो पॅकेटमध्ये बघितलं तर, त्यामुळे नव्हता चाळून घेतला. पण एका ताईची कमेंट आली की चाळून घेत जा, सो यावेळेस चाळला तर बघा काहीच निघलं नाही, पण आपलं खात्रीसाठी चाळावा म्हणलं तर चाळून घेतला. आणि लगेच लगे हात खाली थोडंसं कितीही प्रयत्न केला ना काही मेस होऊ नये, काहीही घाण होऊ नये, तरी काही ना काहीतरी घाण होतच असते. मग लगेचच लगे हात तिथल्या तिथं साफ करून घेतलं. म्हणून आधीच मी बेसिनच्या तिथंच चाळायला घेतलं होतं, जेणेकरून म्हणलं क्लीन करायला सोपं जाईल. जर शिरा वगैरे सांडला दुसऱ्या किचनवरती मग तो भरा, मग व्यवस्थित टाकून द्या, हे खूप होतं. बेसिनच्या कडेला जर व्यवस्थित काय करायला घेतलं ना, घाण झाले की तिथल्या तिथं लगेच साफ करता येते.
शिरा मी एकदम तुपातच भाजून ठेवते, कारण जेव्हा शिरा करतो आपण तेव्हा वरून तूप टाकलं की खूप तेलकट तेलकट दिसतो. आधीच आद्याला एकदम खिरीसारखा शिरा लागतो, म्हणजे पातळ पातळ. त्यामुळे मी आत्ताच भरपूर असं त्या तुपामध्ये शिरा भाजून टाकते, जेणेकरून नंतर तूप नाही टाकलं तरी पण काय होत नाही. मस्त असा एकदम मंद आचेवरती शिरा भाजून घेतला. तोपर्यंत म्हटलं कपड्याच्या घड्या घालाव्यात. कपडे काढून आणले होते सकाळी वाळलेली आणि एवढी काही कपडे नव्हते, त्यामुळे फटाफट लगेचच कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या. त्यानंतरनं शिरा गार झाला, सॉरी शिरा शिराच निघते तोंडातून, मला रवा बन म्हणायचं आहे. जेव्हा बनतो तेव्हा शिरा होतो, ठीक आहे. पहिला शिरा जेव्हा रवा संपला होता त्यानंतर भरणी रिकामी झाल्यानंतर मी ती व्यवस्थित धुवून ठेवली, नितळल्यानंतर व्यवस्थित कोरडी करून घेतली. आणि हा पण रवा जो भाजला होता मी आत्ता तो पण थंड झाला होता, तो व्यवस्थित भरणीत भरून ठेवला. इकडे मम्मी सगळा भाजीपाला वगैरे नीट निवडून ठेवत होत्या. तोपर्यंत आम्हाला मी चहा करून घेतला आणि चहा प्यायला मला एकदम सात वाजले होते. सात वाजता मी आमच्यासाठी चहा ठेवते, कारण दूध पण संपलं होतं आणि मी की नंतर दूध घेऊन आला. तोपर्यंत आमच्या गप्पा आणि ते सगळं बाकीची कामं चालली होती, त्यामुळे सगळ्याला उशीर झाला. आणि मी पण मग आज हॉटेलवरती नाही गेले. कधी कधी असं घर राहायला पण भारी वाटतं. मी आता माझी ओल्ड लाईफ मिस करते, जी की व्यवस्थित नाही का रुटीन माझं सेट झालं होतं. हे आता हॉटेलवर जाण्यामुळं काही संसार पण नाही आणि काहीच राहिलं नाही, सगळं हॉटेलमध्येच जीवन जातं आमचं. तर बघा इकडं अंडा करीचा आत बेत ठरला होता. मग छान अशी एकीकडे भात लावून घेतला आणि आम आम्ही आत्ता जस्ट भेळ खाल्ली होती, त्यामुळे भूक पण नव्हती. भात लावला आणि अंडा करी करून घेतली मस्त अशी. आज छान अशी ग्रेव्हीवाली घट्ट घट्ट अंडा करी केली होती. आणि भाकरी म्हटलं थोड्याशा उशिरा करता येतील, कारण विकीसुद्धा अकरा वाजता जेवायला येणार होता आणि आम्हालासुद्धा एवढी काही भूक नव्हती त्यामुळे. आणि आद्याला इकडे काहीतरी पाहिजे होतं. तिने ऑलरेडी सगळं जी भेंडी भाजीपाला होता ना तो सगळं हॉलमध्ये नेऊन पसरवला होता. त्यामुळे मी तिला बोलत होते की आधी तो घेऊन ये, मग बाकीचं काय असेल ते तुला देते. पण ती म्हणत होती नाही मला आत्ताच तेच दे, आणि काहीच ऐकत नाही, अजिबात हट्टी झाली आहे. त्यामुळे जरा लक्ष देण्यासाठी मी हॉटेलला जाणं टाळते. म्हणजे सकाळी गेली ती संध्याकाळी नाही जात, संध्याकाळी जर गेली तर सकाळी नाही जात. असं जर आद्यासोबत जास्त टाईम स्पेंड करते आणि आद्यावर जास्त लक्ष देते. बघा आद्यानं सगळं व्यवस्थित मी क्लीन करून आम्ही सगळं व्यवस्थित बसलो होतो, फक्त भाकरी करायच्या राहिल्या होत्या. आणि आद्या तिची चेअर इथं साफ करते, क्लीन खराब झाली आहे खूप, त्यामुळे क्लीन करते. आणि आज स्वतःच्या स्वतःच बेल्ट लावला होता डोक्याला आणि खूप अशी पोरीसारखी वाटते. तिला जर म्हणलं ना की पो टो डोक्याची पोणी वगैरे केसांची बांधावी तर ते अजिबातच बांधून देत नाही. आणि त्यात तिची केस वाढलेले आहेत आणि आता मी ठरवले की तिची केस अजिबात कापायचे नाहीत. बाकीचे लागलेत सगळे माझ्या मागं केस कापायचे, पण मी अजिबात कापणार नाही आहे, कारण भारी दिसेल ती पोणीमध्ये वगैरे. कारण तिचं माझं फो मला तिचं फोटोशूटसुद्धा करायचं आहे, त्यामुळे मी अजिबातच कापणार नाही आहे. त्यानंतरनं दहा पर पावणे दहा वाजता मी भाकरी करायला घेतले, कारण म्हणलं जास्त पण लेट जेवून काय उपयोग नाही. विकीला येईल आल्यानंतरनं वाढायला अकरा वाजता.
आणि मग आम्ही लगेचच भाकरी केली की जेवायला बसलो आद्याला चारून. आणि विकी पार आज बारा वाजता आला आणि बारा वाजता जेवण केलं. बरं दुसऱ्या दिवशी रविवार होता त्यामुळे तो खाऊ शकला. आणि बघा इकडे भाकरी भाजते तोपर्यंत म्हटला डबा साफ करून घ्यावा. मी एका वेळी अनेक कामं करायची बघते. आता तरी मला किचनच्या कामाशी एवढा संबंध येत नाहीत, हॉटेलवर जाते त्यामुळे, म्हणजे घरच्या किचनशी. पण जेव्हा मी फलटणला होते ना तेव्हा पण काही एक काम चाललं असलं किचनवर की मी दुसरं काम लगेचच करायला घ्यायची. आणि मला सारखा हात धुवायला लागतो. जवळजवळ मी एक भाकरी केली की लगेच दुसऱ्या भाकरीसाठी करायच्या आधी मी हात धुते, मला सारखा हात धुवायला लागतो. आणि बघा गॅस चालू आहे तरी पण मला पुसायचं असतं. आणि असं करताना मला भरपूर वेळा चटका पण बसलेला आहे बरं का. काय गॅसवर असलं, भाजी वगैरे असली, भाकरी असली तरी पण मी गॅस क्लीन करायची मला घाईच पडलेली असते. त्यानंतर ना सॅलड चिरायला घेतलं. आता बीट पण होतं पण मला आत्ता एवढं काय खायचं नाही आहे. नॉनव्हेजसोबत छान कांदा खायचा होता त्यामुळे बीट, गाजर आणि काकडीच घेतली. त्यातलं पण गाजर मी एकटीनेच खाल्लं जास्त, बाकीच्यांना एवढं काय खाल्लं नाही. आणि काकडी खाल्ली. तर व्यवस्थित सगळं चिरून घेतलं. तर जेवण बघा आजचं किती सुंदर होतं, तोंडाला पाणी सुटते बघूनच. छान अशी अंडाकरी होती, गरम गरम भात, सॅलड आणि त्यासोबत बाजरीच्या भाकरी. नॉनव्हेजसोबत बाजरीच्या भाकरी सुंदर लागतात आणि छान असं ताजं ताजं सॅलड. मग लगेचच मम्मींना मला ताट करून घेतलं आणि जेवायला घेतलं. भूक काय नव्हती कारण खूप सारी भेळ खाल्ली होती त्यामुळे. आणि मग लगेच किचन वगैरे क्लीन करून घेतला. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. I hope आवडला असेल. भेटूयाच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.